नमस्कार, मी मृणाल, Mrunalcooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण ओल्या नारळाची ओली चटणी नेहमीच करतो डोशाबरोबर खायला आणि सुक्या नारळाची वड्याबरोबर खायला चटणी करतो, परंतु ओल्या नारळाची सुकी चटणी आपण करतो का? आता मी आज करून दाखवते, तुम्ही पण कदाचित करत असाल. चला तर आपण साहित्य बघूया. इथं मी खोबऱ्याचे तुकडे, हा ओला नारळ आहे त्याचे तुकडे आहेत आणि थोडासा चव आहे. इथं मी एक छोटा लसणीचा गड्डा सोलून घेतलेला आहे. दोन चमचे जिरं आहे. इथं थोडासा गूळ आणि दोन बुटकं चिंच आहे. चवीनुसार सैंधव मीठ घेतलेले आहे आणि तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. ही चटणी तुम्ही मिक्सरमध्ये सगळे जिन्नस घालून बंद आणि चालू करूनसुद्धा करू शकता, परंतु मी ही चटणी आज खलबत्त्यात कुटून घेणार आहे. प्रथम मी लसूण घालून घेते आहे, जिरं घालून घेते आहे आणि हे थोडं कुटून घेते आहे. माझं जिरं आणि खोबरं कुटून झालेलं आहे, ते मी दुसऱ्या वाटीत काढून घेते आहे. मी आता खोबरं घालून घेते आहे आणि खोबरं बारीक करून घेते आहे. खोबरं तुम्ही खिसून किंवा त्याचा चव काढून घेतला असतात तर एकत्र तुम्हाला चटणी कुटता येईल. हे बघा, आपलं खोबरं बारीक झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपलं जिरं आणि लसूण ते घालते आहे. थोडासा गूळ आणि दोन बुटक चिंच घालते आहे. लाल तिखट घातले आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
चवीनुसार मीठ घालते. हे सेंधव मीठ आहे, त्यामुळं लसणीला अजून छान चव येणार आहे. थोडंसं एकजीव करून घेते हे. आता परत कुटून घेते हे चटणी. ह्या निमित्ताने आज माझ्या हातांना व्यायाम झाला. पूर्वी स्त्रिया खलबत्तामध्ये चटणी कुटायच्या, पाटावरवंटावर चटणी वाटायच्या, त्यामुळे त्यांना चांगला व्यायाम व्हायचा. आता आपल्याला व्यायाम होत नाही, त्यामुळं एकदा तरी महिन्यातून अशी खलबत्त्यात कुटून चटणी करावी. आपली चटणी जवळजवळ तयार झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली लसूण आणि ओलं खोबरं याची झणझणीत आणखीन स्वादिष्ट अशी चटणी तयार झालेली आहे आणि कुटल्यामुळं तिला आणखीन एक वेगळ्या प्रकारची घरगुती चव येते आहे. आपल्या हाताची चव पण त्याच्यात उतरते आहे. आता हा जो खलबत्ता आहे त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे आणि ते पाणी मी आमटीमध्ये, भाजीमध्ये असं घालणार आहे. ते वाया जाऊ द्यायचं नाही आहे. तुमच्याकडं आपण कधी पातळ भाजी करतो, म्हणजे वरणातली भाजी करतो किंवा दुसरी फळभाजी करतो, तेव्हा लसूण सोलायला वेळ नसते किंवा खोबरं खोवायला वेळ नसतो. अशा वेळी तुमच्याकडं अशी चटणी असेल तर तुम्ही त्या भाजीमध्ये घालून भाजीची चव वाढवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा आणि अशा छोट्या छोट्या पण कालबाह्य झालेल्या रेसिपींसाठी Mrunalcooking हा चॅनल बघत राहा. परत भेटूच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा, थंडीचा मनमुराद असा अनुभव घ्या. धन्यवाद.